छत्तीसगड येथील प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष अमित बघेल यांनी सिंधी समाजाविरोधात केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळेला केलेल्या या वक्तव्याचा निषेधार्थ आज अकोल्यातील सावतराम चौकात अमित बघेल यांच्या विरोधात चप्पल मार आंदोलन करण्यात आलं. तर यावेळी कार्यकर्त्यांनी अमित बघेल यांच्या प्रतिमेला चप्पल मारत जोरदार घोषणाबाजी केली आणि त्यांच्या वक्तव्याचा निषेध केला.
क्या क्या मांग?
हमारी मांग यही है कि छत्तीसगढ़ का एक अमित बघेल पागल कुत्ता, जिसने हमारे भगवान देव झूलेलाल साईं के बारे में अपमानजनक बातें कही है, उसका हमने निषेध मोर्चा और निषेध चप्पल आंदोलन हमने किया है. जय झूलेलाल.
आगामी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रभागातील मतदारसंख्येचा विचार करून मतदान केंद्राची वाढ करण्यावर भर देण्यात येत आहे. चोपडा नगर परिषदेच्या पंधरा प्रभागांमधील मतदार संख्येनुसार मतदान केंद्र मतदारांना सोयीची आणि गर्दी टाळणारी ठिकाणं निश्चित करण्यासाठी नगर परिषदेचे अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करत आहेत. या पाहणी दरम्यान अंदाजे पंच्याहत्तर ते शहात्तर मतदान केंद्रे निश्चित होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पाहणीसाठी उपमुख्याधिकारी संजय मिसाळ, कर निरीक्षक प्रणव पाटील, अनिल चौधरी तसेच इतर कर्मचारी उपस्थित होते.
अ, नमस्कार. चोपडा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक अ, होऊ घातलेली आहे. यासाठी एकतीस सदस्यांसाठी निवडणूक होते. चोपडा शहरातले एकूण मतदार आहेत सहासष्ट हजार सहाशे त्रेसष्ट. चोपडा शहराचे अ, एकूण प्रभागाची संख्या आहे पंधरा. त्यापैकी चौदा प्रभाग हे दोन सदस्यीय आणि एक प्रभाग हा तीन सदस्यांचा असेल. तर राज्य निवडणूक आयोगाने एकूण मतदारांची प्रभागनिहाय अ, मतदान निश्चिती करायची, म- मतदान केंद्र निश्चिती करायची. त्यासाठी एका मतदान केंद्रावर नऊशे ते हजार एवढे मतदार यायला पाहिजे असं त्यांच्या गाईडलाईन्स आहेत. त्या अनुषंगाने आपण आज अ, विविध प्रभागात भेटी देऊन अ, मतदान केंद्राची प्रक्रिया पूर्ण करतो आहे. लवकरच आपण मतदान केंद्रांची अंतिम यादी प्रसिद्ध करू.
विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिलेला असला तरी मागील पूर्ण वर्षभरात मी भाजपाचीच होते आणि भाजपासाठी सदस्य नोंदणीपासून सर्व स्वरूपातील कामं केली होती, परंतु आता पुन्हा पूर्णतः भाजपाचे काम करण्यासाठी व जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची जिल्ह्यात शक्ती वाढावी यासाठी नव्या जोमाने कामाला लागणार आहे, असे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले आहे. स्थानिक आमदारांना आपापल्या क्षेत्रातील निर्णय करण्याचे स्वातंत्र्य पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आले आहे. नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुका या स्वबळावरच लढवल्या जातील असे त्यांनी यावेळेला स्पष्ट केले आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टीत माझा प्रवेश करून घेतला त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं, खास करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल. मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्या दरम्यान हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत, मी अपक्ष उमेदवारी केलेली असताना माझ्यासोबत ते आले आणि आज त्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यासोबतच अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे आणि त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप वाढली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असा मला विश्वास आहे. तर विधानसभेमध्ये तर शिवसेनेशी युती होणार नाही असं स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं. कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभा आणि नंदुरबार विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली, त्यामुळे त्यांच्यासोबत युती आम्ही करणार नाही असं गावित साहेबांनी यापूर्वीच सांगितलेलं आहे. नाही, आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्तरावर आम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं. अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही.
ताई, नंदुरबार.
विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथली तिथला जो निर्णय आहे ते करणार आहे. त्यामुळे ते काय निर्णय घेता, युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. नवापूरविषयी अजून चर्चा झालेली नाही.
कणकवली येथील कार्यकर्ते संतोष परब यांना मारहाण केल्याप्रकरणी तत्कालीन आमदार नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत आणि राकेश परब यांना जिल्हा न्यायालयाने दोषमुक्त ठरविले आहे. याबाबतची सविस्तर माहिती ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी आयोजित केलेल्या Patrakar Parishad दिली आहे.
अठरा बारा दोन हजार एकवीसला कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता. त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. तीनशे सात एकशे वीस ब चौतीस याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर एक होते, संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर दोन आणि आरोपी नंबर चार श्री राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये आरोपी होते. परंतु हा दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता. परंतु पहिल्यापासूनच आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही गुन्हा संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर आरो या तीन आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे, श्री परब आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता. हे नॉर्मली एखादी ट्रायल चालते, केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जातं, निकाल दिला जातो. परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही, दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती. त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे. नॉर्मली एव्हिडन्स घेतल्यानंतर, साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष हे ठरलं जातं, परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं, त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स, त्याच्यामध्ये असलेले जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं. आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं, या सर्व संपूर्ण दोषारोपपत्रामध्ये असलेले कागदपत्र, जाब जबाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते, या सगळ्या डॉक्युमेंट्सचा विचार करून तीन आरोपी, आरोपी नंबर एक श्री नितेश राणे, आरोपी नंबर दोन श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर तीन चार श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे.
राज्य सरकारने बत्तीस हजार कोटींचे पॅकेज अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केले, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मात्र चार ते पाच हजार रुपये मिळाले. यामुळे या दगाबाज सरकारची दगाबाजी शेतकऱ्यांसमोर आणण्यासाठी उद्धव ठाकरे हे परभणी जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. हे सरकार दगाबाज आहे, केवळ घोषणा करते पण शेतकऱ्यांना काहीच देत नाही, असे अंबादास दानवे म्हणाले. त्याबरोबरच कर्जमाफीसाठी सरकारने जूनपर्यंतची मुदत घेतली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एका झटक्यात कर्जमाफी करण्यात आली. आजही राज्यांमधील अधिकारी एवढे सक्षम आहेत की कर्जमाफीची अंमलबजावणी एका दिवसात ते करू शकतात, पण या सरकारला शेतकऱ्यांची कर्जमाफी करायचीच नाही, केवळ वेळ काढूपणा करायचा असल्याचेही दानवे यांनी स्पष्ट केले.
हं. सरकार दगाबाज आहे असं?
बिलकुल सरकार दगाबाजच आहे आणि म्हणूनच आम्ही या दौऱ्याला नाव दिलेलं आहे दगाबाजरे. सरकारने जे पॅकेज जाहीर केलं बत्तीस हजार कोटी रुपयाचं, कोणाला मिळाले सरकारने दाखवावं आणि सरकारने बत्तीस हजार कोटी रुपये कोणाकोणाला दिले जरा सांगावं आम्हाला. सरकारने म्हणजे सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी Patrakar Parishad घेऊन घोषणा एक केली, अध्यादेश दुसरी काढली, अंमलबजावणी तिसरीच आहे. त्याच्यामुळं समजा तीन हेक्टरपर्यंत देणार होते, किती तीन हेक्टरच्या लोकांना त्यांनी मदत केली सांगावी, बागायत शेतीला किती मदत केली सांगावी, फळबागा ज्या आहेत त्याला किती मदत केली सांगावी, खडून गेलेल्या जमिनीला किती मदत केली ती सांगावी. मला असं वाटतं ही मदत शून्य आहे.
काही लोकांना हजार पाचशेसुद्धा मदत काही जणांना आलेली आहे. मला असं वाटतं ही तुटपुंजी आहे. सरकार बोलाचीच कडी बोलाचाच भात करतं आणि म्हण म्हणून सरकार हे शेतकऱ्यांशी दगाबाजी करतंय असा आमचा आरोप आहे. म्हणून या मोहिमेला नाव आम्ही दगाबाजरे असं नाव दिलेलं आहे.
कसा असणार आहे दौरा? काय काय या दौऱ्यामध्ये संवाद कोणाकोणाशी आहे, कोणाकोणाशी?
दौरा परभणीमध्ये तसा दोन दिवसाचा आहे. एक सात तारखेला पण आहे आणि आठ तारखेला पण आहे. सातला परभणी तालुक्यात आहे, आठला सेलू, मानवत, पाथरी असं आहे आणि पूर्ण मराठवाड्यात पाच, सहा, सात, आठ अशा पद्धतीनं चार दिवसाचा दौरा आहे. आठही जिल्ह्यामध्ये हा दौरा होणार आहे. जवळपास वीस बावीस गावात, मोठ्या मोठ्या गावात उद्धवजी शेतकऱ्याशी संवाद साधतील, काही गावात थांबतील सुद्धा. आणि म्हणून हा दौरा मराठवाडा ढवळून काढणारा आणि दगाबाज सरकारचे पितळ उघडं करणारा ठरणार आहे.
कर्जमाफीसाठी वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन केलं, सरकारनं त्यांना जूनपर्यंतची मुदत दिलेली आहे. सरकार करील कर्जमाफी?
पण आंदोलनं करायला लागतंय, सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. कारण हे सरकार येताना देवेंद्रजी फडणवीसांनी जाहीर सभेत सातबारा करू कोरा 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 असं सांगितलेलं, त्याचं भाषण सगळीकडे उपलब्ध आहे. असं करता असं तुम्ही सांगितलं असताना शेतकरी संघटनांना, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं, हे काही भूषणावर. असं असताना आता सरकारने सहा महिन्याची अभ्यास समिती, कसली अभ्यास समिती? उद्धवजी ठाकरे साहेबांनी ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसला ते सत्तेत आले होते, कर्जमुक्ती केली होती. ही कर्जमुक्तीला कोणत्या अभ्यासाची गरज नव्हती पडली, एका थंबवर या कर्जमुक्ती झाली. आणि आत्ताही महाराष्ट्राच्या सरकारमधले काही अधिकारी एवढे सक्षम आहे की कशा पद्धतीनं कर्जमुक्ती करायची ते एक सहा महिन्याने सहा मिनिटात सांगू शकतात, असे अधिकारी आपल्या प्रशासनात आहे. पण सरकार वेळ काढूपणा आणि शेवटी तेच दगाबाजी, शेतकऱ्यांशी दगाबाजी, हेच त्याला उत्तर आहे.
राजकीय प्रश्न आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणतात आम्ही स्वबळावर लढणार आहे, तर शिवसेनेची काय भूमिका आहे?
मला असं वाटतं कोणताही पक्ष अजून स्वबळावर लढण्याची भाषा या महाराष्ट्रात कोणत्याच पक्षाने केलेली नाही आणि कोणत्याच पक्षाची स्वबळावर लढण्याची ताकद नाही. सत्तेवर असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे एकशे पस्तीस आमदार असले तरी ही भारतीय जनता पार्टीसुद्धा स्वबळावर लढू शकत नाही. या राज्यामध्ये अशा पद्धतीनं युती आघाडी ही अपरिहार्यता सगळ्या पक्षाची आहे आणि आमची शिवसेनासुद्धा मला असं वाटतं जे जे सोबत येतील त्यांच्यासोबत लढण्याची आमची तयारी आहे. नाही तर आमची आमची तर ताकद आहे, जे जे ताकद आमची त्याच्याबरोबर आम्ही लढूच. परंतु मला असं वाटतं ज्यावेळेस महायुतीला किंवा हे जे सरकारमध्ये बसलेले भ्रष्टाचारी लोक बसलेले आहेत यांना जर खुर्चीहून उलथून टाकायचं असेल तर सगळ्यांनी मिळून एकत्र लढावं लागेल.
आशिष शेलार यांनी Patrakar Parishad घेतली. तब्बल तेहतीस महाविकास आघाडीचे जे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये देखील दुबार मतदार आहेत आणि तिथे देखील वोट चोरी झाल्याचा त्यांनी आरोप केला आहे.
भारतीय जनता भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत प्रवक्ते भारतीय जनता पार्टीचे हे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते म्हणून काम करतायत.
विशेषतः मुस्लिम मतदार.
जर असतील तर निवडणूक आयोगाला आपण मार्गदर्शन करावं आणि असे दुबार मतदार नोंदणी जी जी झाली कुठे होती, मुस्लिम असो की हिंदू असो, याच्यात मुस्लिम हिंदूचा प्रश्न नाही आहे, याच्यात दुबार मतदाराचा प्रश्न आहे. तो कोणत्याही मतदारसंघातला असावा, तो गाळला जावा अशा प्रकारची भूमिका आम्ही परवाच्या मोर्चातून सुद्धा ठेवलेली आहे आणि याच्या पुढे सुद्धा ठेवू.
नाही, आशिष शेलारांचं म्हणणंच ते आहे की परभणी विधानसभा मतदारसंघात तेरा हजार दुबार मुस्लिम मतदार आहेत आणि याच महाविकास आघाडीचे आमदार हे मुस्लिमांच्या बोगस मतदार निवडून आहेत असा थेट आरोप त्यांनी केला.
ते तेरा हजारच्या तेरा हजार काढू शकता जर दुबार असतील तर, परंतु तुमच्या मलबार हिलचे मतदान भिवंडीत सुद्धा आहे, हे कसे काय नाही, आपल्या कल्याणमध्ये सुद्धा आहे, ते कसे काय, ते मलबार हिलला कसे काय, असे अनेक आहे, त्यांच्या मतदारसंघाचे सुद्धा देता येतील. परंतु मला असं वाटतं असा वेग आरोप न करता दुबार मला असं वाटतं निकोप लोकशाहीसाठी आपण ही भूमिका ठेवली पाहिजे. अशी शेलारांनी सुद्धा, भारतीय जनता पार्टीने सुद्धा, की अशा पद्धतीनं दुबार मतदार असणं हे काही फार चांगलं आहे का, तर नाही चांगलं आहे. आपण लोकशाहीची बूज राखण्यासाठी अशा पद्धतीनं मतदाराचा सन्मान करावा, ज्याचं नाव एका ठिकाणी असेल एका ठिकाणी जर राहावं, दुबार मतदार नोंदणी होऊच नये अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाने काम केलं पाहिजे.
प्रकाश सुर्वे असं म्हणतात की आई मराठी जी आहे ती आई आहे, हिंदी मावशी आहे. एक वेळेला मराठी आई मेली तरी चालती, मात्र मावशी जगली पाहिजे.
वाटतं प्रकाश सुर्वेंना आईचं महत्त्व माहिती नसेल, बाकी महत्त्व त्यांना चांगलं माहिती आहे. मागे त्यांनी एक काहीतरी एका ब्रिजवर काहीतरी केलं होतं, एकोणचाळीस देशामध्ये त्यांचं ते ब्रिजवरचं कर्तृत्व पाहायला गेलं होतं. अशा माणसाकडून आईचा काय सन्मान राखला जाईल असं मला वाटतं. आपल्याकडे एक म्हण आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई सगळ्यात महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळे मराठी आपली आई आहे आणि आई जगली पाहिजे, जास्तीत जास्त काळ जगली पाहिजे, ही भूमिका पुत्राची असली पाहिजे. आणि असे पुत्र जर असतील की आई मरू दे आणि मावशी जगू दे म्हणणारे असेल तर मला असं वाटतं चांगलं कल्याण आहे त्यांच्या पक्षाचं पण आणि त्यांचं पण. Thank you.
Hinganghat येथे आमदार समीर कुणावार यांच्या विशेष प्रयत्नातून आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे तब्बल सतरा कोटी रुपयांच्या सांस्कृतिक सभागृहाचे तसेच पाच कोटी रुपयांच्या बसस्थानक पुनर्बांधणी कामाचे भूमिपूजन आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते पार पडले. तर नवीन बसचे लोकार्पणही यावेळी आमदार कुणावार यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला माजी खासदार रामदास तडस, हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर कोठारी, माजी नगराध्यक्ष प्रेम बसंतानी यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर या प्रकल्पांमुळे हिंगणघाट शहराच्या विकासाला नवी गती मिळणार असल्याचे मतही यावेळी त्यांनी व्यक्त केले.
आपल्या हिंगणघाट नगरीचे सन्माननीय आमदार, कार्यसम्राट आमदार, शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रश्न असो, सामान्याती सामान्य जणांचा कुठलाही प्रश्न असो, त्या प्रश्नासाठी सातत्यानं धावून जाणार भाऊ कुणावर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी नुकतंच भूमिपूजन झालेलं आहे. प्रशांतजी उरकुडे साहेब यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो आहे. माननीय मुख्याधिकारी श्री प्रशांतजी उरकुडे साहेब, सॉरी ठीक आहे, माननीय रामदासजी तडस साहेब माजी खासदार.
आणि सर, मी प्रत्येक वेळेस पेपरमध्ये वाचतो किंवा मी आता तुमच्याबद्दल माहिती घेतली सर, गेल्या बरेच वर्षापासून आपण या हिंगणघाट वाट्यासाठी अतिशय चांगले चांगले प्रकल्प आणले आहेत. इथला जो शेतकरी आहे.
तर ते प्रवाशांकरिता बसस्थानकासाठी सुसज्ज असं आसन असणार आहे. त्यामुळे या अत्याधुनिक असं बसस्थानकाची सर्वांनाच वाट आहे.
रायगडमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या पक्षामध्ये कोणतीही युती झालेली नाही, अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अलीकडेच माध्यमांशी बोलताना मांडली आहे. या विधानावर आता कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
सगळ्यांना कल्पना आहे की राज्यामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I आणि अजितदादांची राष्ट्रवादी अशी महायुती आज संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि अशी एकंदरीत परिस्थिती असतानासुद्धा रायगडमधील असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार उभा केलेला होता, या गोष्टीची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. त्यावेळेसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तर आम्ही राष्ट्रवादीने कोणत्याही उमेदवार त्या ठिकाणी उभा केलेला नव्हता, परंतु अपक्ष उमेदवार हा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या, जिल्ह्याच्या सुनील तटकरेंच्या आशीर्वादानेच त्या ठिकाणी उभा राहिलेला होता. आणि आज आजही सुद्धा त्यांनी ही परिस्थिती जी काय आज या ठिकाणी नव्याने उभी केलेली आहे, हे कुटीरनीतीचे डाव फक्त सुनील तटकरे राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये खेळत असतात. त्यांना सगळ्यांना पायाखाली घ्यायचं असतं आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी राष्ट्रवादीचा निभाव शिवसेनेसमोर त्या ठिकाणी लागणार नाही. Shiv Sena Bharatiya Janata party R P आयची या ठिकाणी पारंपरिक युती या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांनी कुटीरनीतीचा डाव त्या ठिकाणी आखत राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी उबाठाचा असणाऱ्या ठाकरे गटाला त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्या ठिकाणी युती केलेली आहे. आणि ही युती केलेली असतानासुद्धा आज मी सुनील तटकरेंची त्या ठिकाणी स्टेटमेंट त्या ठिकाणी ऐकली की आम्ही कोणत्याही प्रकारची युती त्या ठिकाणी ठाकरे गटाबरोबर केलेली नाही. म्हणजे जाहीरपणे या ठिकाणी रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये हे सगळे एकत्र आले, आपण मीडियावालेसुद्धा आपण सगळे समोर होतात आणि ही युती जाहीरपणे त्या ठिकाणी केली असतानासुद्धा फक्त आपण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना भुलभुलैया करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. सुनील तटकरेंना जाणीवपूर्वक या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी करायचं आहे. सत्तेमध्ये त्यांना राहायचं आहे आणि सत्तेमध्ये राहून सत्तेचा मलिंदा त्या ठिकाणी त्यांना खायचा असतो आणि मग मात्र सत्तेशी त्या ठिकाणी महायुतीशी प्रामाणिकपणे न राहता पुन्हा एकदा त्यांनी जे विधानसभेला केलं तेच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे करायला लागलेले आहेत. आणि म्हणून Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I युती आम्ही अभेद्यपणे त्यांच्याशी लढण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. अरे मूर्ख आहेत ते सगळे. राष्ट्रवादीवाल्याचे जे काही प्रवक्ते आहेत ना, त्यांना बेस त्यांच्याकडे राहिलेलं नाही आहे. त्यांना म्हणा जाहीरपणे सुनील तटकरेंना तुमच्या प-, समोर आणा आणि त्यांनी सांगावं का राष्ट्रवादीचं एक जरी मत आम्हाला पडलेलं असेल त्या ठिकाणी तरी आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देऊ. राष्ट्रवादीचं मत ना मत त्या ठिकाणी अपक्ष असणाऱ्या उमेदवाराला त्यांनी राष्ट्रवादीच्या दिलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचा याच्याशी काही संबंध नाही. राष्ट्रवादी सोडून Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena या सगळ्या लोकांनी मला जर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्यामुळे राष्ट्रवादीचा काही संबंध या ठिकाणी नाही आहे. हे जे काही निर्णय आहेत ते वरिष्ठ लेवलला तिन्ही नेते राष्ट्रवादी शिवसेनेचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील आणि राष्ट्रवादीचे असतील, ते एकत्रपणे त्या ठिकाणी घेतील. जिल्ह्याच्या आता निवडणुका लागल्यानंतर आचारसंहिता सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी, आर पी आयशी चर्चा करण्याचं काम राष्ट्रवादीशी भरतशेठ आमचे गोगावले एकत्रपणे त्या ठिकाणी करत आहेत. परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ही सगळी परिस्थिती असतानासुद्धा सुनील तटकरे किती काही प्रयत्न केला तरी ते कुत्र्याची शेपूट आहे आणि ती वाकडीच असणार, त्यामुळे ते काही सरळ राहणार नाही. त्यामुळे किती आम्ही जरी ते प्रामाणिकपणे त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न केला तरी बेमानी ज्यांच्या रक्तात आहे ते बेमानीच करणार, त्यामुळे त्यांच्यावर काय आम्ही बोलणार नाही. नाही, आता वरिष्ठ नेत्यांचे जिल्ह्याचे नेतृत्व त्या ठिकाणी ठरवतील आणि त्या पद्धतीने त्यांना निरोप देण्याचं काम त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलला केलं जाईल. परंतु त्यांनी तर आता चूल वेगळी मांडलेलीच आहे, त्यामुळे त्यांना बोलण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येत नाही.
तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जाणार आहात.
कर्जत नगरपालिका असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या तिन्ही नगरपालिकेवर त्या ठिकाणी आम्ही Bharatiya Janata Party, R P I, Shiv Sena अशी पारंपरिक असणारी आमची महायुती या ठिकाणी आहे आणि आम्ही युतीतनाच एकत्रपणे या निवडणुका लढणार आहोत. राष्ट्रवादीने ज्या पद्धतीचं कृत्य आतापर्यंत विधानसभेपासून लोकसभेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या निवडणुका असतील, या मतदारसंघामध्ये बेमानी करण्याचं काम राष्ट्रवादींनी केलेलं आहे आणि आतापर्यंत करत आहेत, त्यामुळे त्यांना बरोबर घेण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी येणार नाहीत. परंतु राष्ट्रवादीला आम्ही त्या ठिकाणी बरोबर घेणारसुद्धा नाही आहोत, कारण त्यांची असणारी दलबदरी युती ती त्यांनाच त्या ठिकाणी लखलाभ हो. आम्ही प्रामाणिकपणे घेऊन आम्ही हिंदुत्वाच्या विचाराची संघटना बरोबर घेऊन महायुतीचा धर्म आम्ही त्या ठिकाणी पाळणार आहोत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.